नमस्कार मित्रांनो, आजचा विषय हा अत्यंत नाजूक असा आहे, पण तो अत्यंत महत्त्वाचा देखील आहे. दुसऱ्या भाषेत बोलायचे तर हा एक खूपच गंभीर असा विषय आहे. पती पत्नीचे नाते हा तसा नाजूक परंतु गंभीर विषय असून त्याची सहसा उघड चर्चा होत नाही. परंतु आज आपण पाहतो की या विषयासंबंधी गुंतागुंत खूपच वाढत चाललेली आहे. आजकाल बरीच कुटुंब उद्ध्वस्त होताना पाहायला मिळत आहेत. यामागचं कारण म्हणजे पती पत्नीच्या नात्यामध्ये निर्माण होणारा दुरावा होय. आजकाल घटस्फोटांचे प्रमाण खूपच वाढत चालले आहे. अगदी नवीन लग्न झालेली जोडपेसुद्धा विभक्त होत आहेत. याला बरीच कारणं असू शकतात. त्यापैकी एक महत्त्वाचे कारण आज आपण पाहणार आहोत. प्रत्येक विवाहित महिलेने हे लक्ष देऊन ऐका, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करण्याची वेळ येईल. आजचा व्हिडिओ खूपच खास असणार आहे. आजचा विषय थोडा वेगळा आहे, परंतु अत्यंत महत्त्वाचा आहे. सध्या सामाजिकदृष्ट्या विचार करता हा विषय खूप खास आणि महत्त्वाचा आहे. आजचा विषय आहे जी स्त्री रात्री आपल्या पतीसोबत अर्थात बेडरूममध्ये झोपत नाही. रात्री बेडरूममध्ये एकत्र झोपणे केवळ शरीराची भूक भागवणे एवढाच हेतू नाही, तर सुदृढ समाज निर्मितीसाठी आवश्यक गोष्ट आहे. संपूर्ण कुटुंब व्यवस्थेचा तो पाया आहे. जी स्त्री पतीसोबत झोपत नाही त्यानंतर त्यांना पश्चाताप करावा लागतो. का असे होते आणि त्यांना पश्चाताप का करावा लागतो? सर्वसाधारणपणे असे म्हटले जाते की पती पत्नीने एकत्र झोपले पाहिजे. खरं तर पती पत्नी एकत्र झोपणे आवश्यक का, तर ते खूप गरजेचे सुद्धा का आहे आणि जर वेगवेगळे झोपलं तर काय होईल? आज आपण जाणून घेणार आहोत की पती पत्नीने सोबत झोपणे का महत्त्वाचे आहे आणि तुम्हाला हे एका कथेद्वारे समजावून सांगणार आहे. तसेच मनुष्याच्या तीन प्रमुख चुका कोणत्या आहेत हे देखील आपण पाहणार आहोत. या अशा चुका आहेत त्या मनुष्य तो जाणून बुजून करतो आणि ज्याचे परिणाम त्याला नंतर आयुष्यामध्ये भोगावे लागतात. हा व्हिडिओ या दोन विषयावर आधारित आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, ही फार जुनातन काळामधील गोष्ट आहे.
एकदा देवर्षी नारद भगवान नारायण यांचे जप करत करत पृथ्वी लोकामध्ये भ्रमण करत होते. तेव्हा त्यांनी पाहिले की एक माणूस रात्रीच्या वेळी जंगलाकडे खूपच वेगाने जात होता. देवर्षी नारद त्या माणसाला पाहून खूपच आश्चर्यचकित झाले. ते विचार करू लागले की एवढ्या रात्री जेव्हा सगळेच आपल्या घरामध्ये गाढ झोपलेले असतात तेव्हा हा एकटा माणूस रात्रीच्या वेळी जंगलाकडे का जात असेल, असा विचार करत देवर्षी नारद त्या माणसाचा पाठलाग करू लागले. तो माणूस वेगाने पुढे जात होता आणि देवर्षी नारद आकाशमार्गाने त्याचा पाठलाग करत होते. काही वेळाने तो माणूस एका झोपडीजवळ पोहोचला. तिथे एक अतिशय सुंदर स्त्री त्या झोपडीच्या बाहेर उभी होती. ती स्त्री दिसायला अतिशय सुंदर होती. जेव्हा तिने या तरुण माणसाला येताना पाहिले तेव्हा ती म्हणू लागली, मी खूप वेळेपासून तुमची वाट पाहत होते. तुम्ही खूप वेळ केलात. तो तरुण माणूस म्हणाला, हे प्रिये, आता माझी पत्नी खूप उशिरा झोपली म्हणून मला येण्यास थोडासा उशीर झाला. तेव्हा ती सुंदर स्त्री म्हणते, काही हरकत नाही, तुम्ही आलात हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. मला देखील माझ्या पतीला झोपवण्यात थोडा उशीरच झाला, पण तरीही मी तुमच्यापेक्षा थोडी आधी आली. प्रिय मित्रांनो, देवर्षी नारद त्या दोघांचे बोलणे ऐकत होते. तेव्हा ती स्त्री म्हणाली, चला आपण दोघे झोपडीमध्ये जाऊ आणि आता आयुष्याचा खरा आनंद घेऊ. इतके बोलून ते दोघेजण झोपडीमध्ये गेले. देवर्षी नारद हे पाहून आश्चर्यचकित झाले. ते विचार करू लागले, पृथ्वी लोकातील स्त्री पुरुष जे विवाहाच्या पवित्र बंधनामध्ये अडकले आहेत तरीही ते आपल्या जीवनसाथीला धोका देत आहेत. त्यांना थोडीशीही लाज वाटत नाही का? त्यांना या कृतीची जरा देखील भीती वाटत नाही की आपल्या पती किंवा पत्नीसोबत आपण किती मोठे पाप करत आहोत. हा सर्व प्रकार पाहून देवर्षी नारद यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले. या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी देवर्षी नारद नारायण नारायण असा जप करत आकाश मार्गाने कैलास पर्वताच्या दिशेने जाऊ लागले. काही वेळानंतर ते कैलास पर्वतावर पोहोचतात, जिथे भगवान शिव त्यांच्या आसनावर विराजमान होतात. देवर्षी नारद तिथे जाऊन पोहोचले.
नारद यांना पाहून भगवान शिव म्हणाले, या देवर्षी नारद, कैलास पर्वतावर तुमचे स्वागत आहे. त्यानंतर नारद भगवान शिवांना, भोलेनाथांना म्हणाले, प्रभू प्रणाम. तेव्हा भगवान शिव म्हणाले, देवर्षी नारद, आज अचानक कैलास पर्वतावर कसे येणे केले? तुम्ही इथे येण्यामागे काय कारण आहे? तेव्हा नारद म्हणाले, हे प्रभू, आज मी पृथ्वी लोकामध्ये भ्रमण करण्यासाठी गेलो होतो, तेव्हा तिथे एक विचित्र घटना मी पाहिली. ती घटना पाहून माझ्या मनात एक मोठा प्रश्न निर्माण झाला आणि त्याच प्रश्नाचे उत्तर शोधण्याकरिता मी तुमच्याकडे आलो आहे. कृपया माझ्या या प्रश्नाचे उत्तर देऊन माझी शंका दूर करा. माझ्यावर तुमची खूप कृपा असेल. भगवान शिव म्हणाले, हे देवर्षी नारद, तुम्ही निसंकोचपणे तुमचा जो काय प्रश्न आहे तो नक्कीच सांगा. मी तुमच्या शंकेचे निरसन करेन, तुमच्या प्रश्नाचे उत्तर देईन. भगवान शिवाच्या मुखातून हे बोलणे ऐकून नारद म्हणाले, हे प्रभू, मी तुमच्याकडून जाणून घेऊ इच्छितो की काही स्त्रिया त्यांच्या पतीसोबत झोपत नाहीत, तेव्हा त्यांना त्यांच्या या कर्माचे काय फळ मिळते? हे प्रभू, मनुष्य आपल्या जीवनात कोणत्या तीन चुका करतो ज्यामुळे मनुष्याला आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो आणि ज्या लोकांनी या तीन चुका केल्या नाहीत त्यांचे जीवन नेहमी आनंदाने भरून राहते का? मनुष्याने आपल्या आयुष्यात कोणती तीन कार्ये कधीही करू नयेत? यावर भगवान शिव म्हणाले, देवर्षी नारद, आज तुम्ही संपूर्ण मनुष्य जातीच्या कल्याणाचे प्रश्न विचारले आहेत. तुमचे प्रश्न फारच उत्तम आहे. हा प्रश्न प्रत्येक मनुष्याने एकदा तरी जाणून घेतला पाहिजे, कारण काही लोक तरुणपणात केलेल्या चुकांमुळे आपले संपूर्ण जीवन बर्बाद करतात. जे लोक आपले जीवन नेहमी आनंदी ठेवू इच्छितात त्यांनी या गोष्टी जाणून घेणे खूपच महत्त्वाचे आहे. भगवान शिव पुढे म्हणाले, हे देवर्षी नारद, आता मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक कथेद्वारे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आहे. तेव्हा तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका. भगवान शिवांच्या मुखातून हे ऐकता देवर्षी नारद म्हणाले, हे प्रभू, मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेन. कृपया तुम्ही ही कथा लवकर सुरू करा. मी तुम्हाला वचन देतो की मी ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच ऐकून घेईल आणि या कथेचा प्रसार मी सर्व लोकांमध्ये करेल. यानंतर भगवान शिव कथा सांगण्यास सुरुवात करतात आणि म्हणतात, हे देवर्षी नारद, ही फारच पूर्वीची गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक शेतकरी राहत होता. त्याला एक मुलगा होता आणि त्याचे नाव गजानन असे होते. तो शेतकरी खूप मेहनती आणि श्रीमंत होता. त्याला त्याच्या शेतीतून चांगले धान्य मिळत होते. तो काही धान्य बाजारात विकत असे आणि त्यातून पैसे मिळवत असे आणि काही धान्य घरी साठवत त्यातून तो आपल्या गरजा पूर्ण करत असे. शेतकरी आपल्या मुलावर गजाननवर खूपच प्रेम करत असायचा. त्यानं त्याला खूप स्वातंत्र्य दिले होते. परंतु झालं काय की अधिक स्वातंत्र्यामुळे गजानन बिघडला होता आणि वाया गेला होता. म्हणतात ना, मुलांना खूपच स्वातंत्र्य दिले तर ते चुकीच्या मार्गावर जातात. हेच गजानन सोबत झाले. गजानन चुकीच्या संगतीत गेला आणि जुगार खेळू लागला. लहान वयातच त्यांनी आपली कामवासना शमवण्यासाठी वेश्येकडे जाण्यास सुरुवात केली. एके दिवशी शेतकऱ्याला समजले की त्याचा मुलगा जुगार खेळतो, वेश्येकडे जातो आणि दारूही पितो. तो व्यसनीसुद्धा झाला आहे. शेतकऱ्याला हे समजल्यावर त्याला खूपच दुःख झाले. त्याने विचार केला की हे सर्व गजाननला दिलेल्या खूपशा स्वातंत्र्यामुळे झाले आहे. त्याने ठरवले की आता त्याच्या मुलाचे लग्न लावून द्यायचे. शेतकऱ्याने विचार केला की लग्नानंतर जेव्हा त्याची पत्नी घरी येईल तेव्हा त्याची पत्नी त्याला समजावेल. कदाचित तिचे ऐकून गजानन योग्य मार्गावर सुद्धा येईल. असा विचार करून शेतकऱ्याने आपल्या मुलाचे म्हणजे गजाननाचे लग्न लावून दिले. विवाह झाल्यानंतर गजानन घरातच राहू लागला, कारण त्याची पत्नी अत्यंत सुंदर, मनमोहक आणि रूपवती होती. काही काळानंतर गजाननच्या आई-वडिलांचे वय झाले आणि एक दिवस असा आला की त्याच्या आई-वडिलांनी हे जग सोडून दिले. त्यानंतर भगवान शिव पुढे म्हणाले, देवर्षी नारद, खरी कथा आता इथून पुढे सुरू होत आहे. गजाननची पत्नी अत्यंत सुंदर होती.
त्यामुळे गजाननची कामवासना शांत होऊ लागली होती, पण जुगार खेळण्याची सवय काही केल्या गेली नव्हती. जुगारामध्ये आपली संपूर्ण संपत्ती त्याने गमावली आणि आता त्याच्याकडे काहीच उरले नाही. आता त्याच्याकडे ना पैसा होता ना त्याच्याकडे कोणते कौशल्य होते. हे देवर्षी नारद, एके दिवशी त्याच्या पत्नीने त्याला सांगितले की आता आपल्याकडे काहीही शिल्लक राहिले नाही. तुम्ही राजाकडे जा आणि तिथे काहीतरी काम शोधा, जेणेकरून किमान आपल्याला आपले जीवनमान चालवता येईल. तेव्हा भगवान शिव म्हणाले, हे देवर्षी नारद, समजवण्यासारखी गोष्ट आहे की जर एखादी व्यक्ती राजाकडे नोकरी मागण्यासाठी जातो तर राजा आधी विचारतो की तो काय करू इच्छितो. जर तुझ्याकडे काही चांगले कौशल्य असेल तर राजा तुम्हाला नक्कीच नोकरी देईल किंवा एखाद्या कोणत्या तरी कामावर ठेवेल, जेणेकरून राजाचेही ते काम होईल. आणि जर काहीच नसेल तर तो तुम्हाला निरुपयोगी समजून तिथून काढून टाकेल. हे देवर्षी, माणसाचे कौशल्य हीच त्याची खरी ओळख असते आणि गजाननकडे तर काहीच नव्हते, ना पैसा ना कोणते कौशल्य. तो आपल्या जीवनाच्या अशा वळणावर जाऊन पोहोचला होता जिथे माणसाच्या हाती फक्त पश्चातापच उरतो. त्याला दोन मुलगे झाले होते ज्यांचे लग्न लावायचे होते आणि पैशांची खूप गरज होती. परंतु गजाननकडे आता काहीच उरले नव्हते. त्याला त्याचे घर चालवणे सुद्धा कठीण होऊन बसले होते. गजानन जाण्यासाठी सुद्धा महाग झाला होता. त्याने आपल्या शरीराची सर्व शक्ती पूर्णपणे नष्ट केली होती. एके दिवशी गजानन आपल्या पत्नीकडे गेला तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, या जगात माणसाचे सर्व सुख फक्त काम वासना यांचीच नसते, तर गरजवंतांची मदत करण्यातही असते. जे लोक काम वासनेमुळे वेडे होतात ते बर्बाद होतात. हे स्वामी, आता मी तुम्हाला तीन चुका सांगणार आहेत. या गोष्टी खूप काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक ऐका. मनुष्य बहुतेक वेळा या तीन चुका करतो. काही लोक अनवधानाने तर काही लोक मुद्दाम होऊन या चुका करतात. परंतु जे लोक या तीन चुका करतात ते आपल्या आयुष्यामध्ये पूर्णपणे बर्बाद होतात. त्यातील पहिली चूक आहे आपल्या जीवनाच्या सुरुवातीच्या काळात चांगले शिक्षण आणि कौशल्य न मिळवणे.
जर तुम्ही किंवा तुमच्या मुलांनी ही चूक केली तर तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना जीवनामध्ये अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. ही चूक तुम्हाला तुमच्या आयुष्यभर त्रास देऊ शकते किंवा पश्चाताप करावा लागू शकतो. त्यानंतरची दुसरी चूक आहे कामांना पुढे ढकलणे. ही सवय जर तुम्ही तुमच्या तरुणपणी तुमच्या अंगी लावून घेतली आणि कोणतेही काम करण्यात टाळाटाळ केली आणि वेळेचा योग्य प्रकारे वापर केला नाही तर त्याचा परिणाम असा होतो की तुम्हाला तुमचे उद्दिष्ट साध्य करण्यामध्ये मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. आणि आता त्यातली तिसरी गोष्ट अशी आहे की चुकीच्या संगतीमध्ये पडणे. तुम्ही तुमच्या तरुणपणी चुकीच्या संगतीत जात असाल आणि वाईट व्यसनांना, सवयींना बळी पडत असाल तर तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही यशस्वी होऊ शकत नाही आणि फक्त तुमची बरबादीच होते. सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणे. जर तुम्ही तुमच्या तरुणपणी तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष दिले नाही तर आयुष्यात तुम्हाला पुढे जाऊन अनेक प्रकारच्या रोगांना, आजारांना सामोरे जावे लागू शकते. यामुळे तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे खूपच महत्त्वाचे आहे. तुम्ही तुमच्या जीवनाची सुरुवात चुकीच्या मार्गाने केली आणि त्यामुळे आज आपल्याला या अनंत अडचणींना सामोरे जावे लागत आहे. आता मी तुमच्यासोबत कोणतेही काम करू इच्छित नाही. मला तुमच्यासोबत झोपायचीही इच्छा नाही. आणि आता आपले वय अर्ध्यापेक्षा अधिक झाले आहे. आता मी भगवंताच्या सेवेत विलीन होऊ इच्छिते, कारण मला ठाऊक आहे यातून आपली सुटका भगवंतच करू शकतील. आता ही जी वेळ आहे ती आपण आपल्या आत्म्याला परमात्म्याशी जोडण्याची वेळ आहे. या अवस्थेत तरुणाईपर्यंत लोकांचे जीवन ब्रह्मचारी असते, बालब्रह्मचारी असते. ते वैवाहिक जीवनात प्रवेश करते आणि वैवाहिक जीवनात ते दाम्पत्य पुत्रांची कामना करतात. पुत्र झाल्यावर सून मिळवण्यासाठी इच्छा करतात. मग ते वृद्ध होतात आणि त्यात ब्रह्मचारी जीवनात ते परत जातात जिथून ते वैवाहिक जीवनात आले होते. त्यामुळे आता ब्रह्मचर्याच्या जीवनात जाण्याची आपली वेळ आली आहे. ज्या प्रकारे आपण आपले तारुण्य वाया घालवले त्याप्रमाणे अर्धा काळ वाया घालवू नये. आता तरी पूजा अर्चा, ज्ञान भजन आणि सत्संग केला पाहिजे.
मी आता स्वतःला वाया घालवू इच्छित नाही. आता तरी तुम्हाला कळले असेल की तुमच्यासोबत कामवासनेत मी का सहभागी होऊ इच्छित नाही आणि का तुमच्यासोबत रतिक्रीडा करू इच्छित नाही. आता आपले एकच उद्दिष्ट आहे की आपल्या मुलांची लग्न करून देणे. तुम्ही आता तुमची कामवासना विसरून मेहनतीवर लक्ष केंद्रित करा. भगवंत नक्कीच आपले ऐकतील. पुढे भगवान शिव सांगतात की हे देवर्षी नारद, त्या गजाननाच्या पत्नीने बरोबर म्हटले होते, जे लोक माझ्याशी सत्यमनाने जोडले जातात त्यांना कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. एके दिवशी काय होते, एक वृद्ध स्त्री गजाननच्या घरी येते आणि ती वृद्ध स्त्री गजाननच्या पत्नीला आपली संपूर्ण संपत्ती देऊन टाकते आणि तिच्या घरी राहायला लागते. ती स्त्री म्हणते की मला संतती नाही, तूच मला सांभाळ आणि माझे धन तू घे, फक्त मला दोन वेळच्या जेवणाची सोय केलीस तरी ते माझ्यासाठी पुरेसे आहे. मग ती स्त्री गजाननच्या घरी राहू लागली. गजाननाने आपल्या दोन्ही मुलांचे लग्न लावले आणि तो पूर्ण कुटुंबासह आनंदाने राहू लागला. भगवान शिव पुढे सांगतात, हे देवर्षी नारद, त्या वृद्ध महिलेच्या संपत्तीमुळे गजाननच्या कुटुंबाची परिस्थिती सुधारली. त्यांच्या घरी पैसे आले, पण गजानन जो होता तो चुकीच्या मार्गाने चालू लागला. त्याच्या पत्नीने त्याच्यासोबत झोपण्यास नकार दिला आणि कामवासनेमध्ये सुद्धा सहभागी होण्यास नकार दिला. यामुळे गजानन दुसऱ्या मार्गावर चालायला लागला, जो त्याच्यासाठी अत्यंत चुकीचा होता. त्यानंतर गजानन एका स्त्रीच्या प्रेमजाळ्यात अडकला, कारण त्याची पत्नी आता त्याच्यासोबत झोपत नव्हती, त्याला शय्यासोबत करत नव्हती, त्याच्या कामवासनेसाठी नकार देत होती. त्यामुळे आपली वासना शमवण्यासाठी गजानन आता दुसऱ्या स्त्रीच्या प्रेमात पडला. आपल्या पत्नीला झोपवल्यानंतर तो गावाबाहेर एका झोपडीत जात होता आणि रतिक्रिया झाल्यानंतर ते दोघेही आपल्या घरी परत जात होते. भगवान शिव म्हणाले, हे देवर्षी नारद, माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की स्त्रियांनी आपल्या पतीचा असा त्याग करू नये जसा गजाननच्या पत्नीने केला. कारण जर एखादी स्त्री आपल्या पतीला शय्यासोबत देत नसेल, रतिक्रिया करणे बंद करत असेल, तर पती शेवटी चुकीच्या मार्गावर जाऊ शकतो.
आणि त्याच्यासोबत पती व्यसनांच्या आहारीसुद्धा जाऊ शकतो. म्हणूनच गजाननच्या स्त्रीने रतिक्रिया करण्यास नकार दिला. खरं पाहिलं हे गजाननच्या स्त्रीचे कर्तव्य होते की आपल्या पतीला योग्य मार्गावर आणायला हवे होते, परंतु तिनं त्याच्यासोबत संवाद कमी केला, त्याची कामवासना शमविली नाही, त्यामुळे ती आपल्या पतीला व्यसनांपासून दूर करू शकली नाही. याचा अर्थ एकच असतो, स्त्री घराचे सर्व काही असते, स्त्री ही आदिशक्ती असते. त्यामुळे पतीला चुकीच्या मार्गावर जाऊ न देणे हे स्त्रीच्या हातात असते. आता मी स्त्रियांसाठी तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगतो ज्या स्त्रियांनी कधीही करू नये. त्यातली पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्त्रीने आपल्या पतीसोबत रात्री रतिक्रिया करणे कधीही सोडू नये. जर एखादी स्त्री आपल्या पतीची कामवासना शमवण्यास नकार देत असेल तर त्यावेळेस असा पती दुसऱ्या स्त्रीचा शोध घेऊ शकतो. म्हणून स्त्रीने आपल्या पतीसोबत रतिक्रिया करणे बंद करू नये. जी स्त्री आपल्या पतीसोबत रतिक्रिया करत नाही किंवा रतिक्रिया करण्यास नकार देते अशा स्त्रीचा पती हळूहळू वाईट मार्गाकडे जाण्याची शक्यता अधिक असते.